खिल्लारी बैल जोड आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. बघू शकता असा ॲक्टिव्ह बैल जोड आहे. तुम्ही यांची किंमत त्या मालकाने सांगितलेली ती प चाळीस ते पन्नास हजाराची दरम्यान किंमत दोघांची पण जोड्याची. मालकाशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्यवहार बसून ते कमी जास्त पण करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शंभर टक्के. हा एक लाख चाळीस हजाराचा जोडा आहे, कमी जास्त पण होईल व्यवहाराला बसल्यावर. तुम्ही मालकाशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी व्यवहार करू शकतात. एक लाख चाळीस हजार जोडा आहे, कमी जास्त पण होईल. बघू शकता असे कर्नाटकचे बैल एकदम असे नादखुळे बैल आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्यवहारला बसून असा बैल जोडा एकदम परफेक्ट मॅच विंगचा आहे, एकदम अशी कमी असं हाईट नाही बैलांची, एक सारखी हाईट आहे. बघू शकता एक लाख चाळीस हजारचा हा एक लाख तीस हजार आणि वीस हजारचा बैल जोडा आहे. तर वीस तीस हजारामध्ये हा एक लाख वीस तीस हजारामध्ये हा जोडायची त्यांची इच्छा आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलून चर्चा करून व्यवहारला बसून कमी जास्त पण करू शकतात. तर हे तिथले चाकांचे बैल जोडा आहे, बघू शकता असा प्रसिद्ध आहे. आणि बैल बाजारामध्ये आल्यानंतर सुद्धा यांची किंमत एक लाख तीस हजाराच्या दरम्यान राहू शकते. हा एक अठरा हजाराचा बैल आहे, छोटासा आहे आणि ह्याला तुम्ही बैलगाडी शर्यतीसुद्धा तयार करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन शंभर टक्के. हा तीस चाळीस हजाराचा बैल आहे, याची किंमत तुम्ही वेगळी वेगळी दोघांची पण तुम्ही एक साथ घेतली तर साठ ऐंशी ऐंशी हजार पण दोघी पण बसतील. तुम्ही मालकाशी कॉन्टॅक्ट करून त्यांचा व्यवहार करू शकता. ह्याची किंमत त्यांनी साठ सत्तर हजार सांगितलेली आहे. बैलगाडी शर्यतीची खास आहे आणि पळवलेला टांग्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलू शकता आणि व्यवहारापासून कमी जास्त मागवू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन शंभर टक्के भेटेल. आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा हा बैल कसा आहे, एकदम ॲक्टिव्ह आहे का नाही, एकदम नादखुळा आहे आणि पळण्यासाठी पण योग्य आहे. तर ही जोडी आहे ती चाळीस हजाराची जोडी सांगितलेली आहे. छोटे छोटे पिल्ले आहे, लावून दात वगैरे काही नाही आहे. तुम्ही मालकाशी नंबर कॉन्टॅक्ट करून व्यवहारला कमी जास्त पण करू शकता. पण त्यांची शेवटची इच्छा आहे की चाळीस हजारापर्यंत त्यांना मुद्दल त्यांना भेटावी. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी व्यवहार करू शकता. असे पांढरा एकदम असा चांगला जोडा आहे, बघू शकता क्वालिटी दिसतोय, नादखुळा बैल जोडा आहे. तर ह्या बैलाची किंमत त्यांनी साठ हजार सांगितलेली. मालकाशी नंबर भेटून तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर फिफ्टी फाय थाउजंड या पंचावन्न हजारपर्यंत त्यांची इच्छा आहे की ह्याची भेटावी. तर त्याची मागणी चालूच होती, तेवढ्यात आम्ही थोडं पोहोचलेलो होतो. तुम्ही बघू शकता व्यवहार चालूच आहे. साठ सत्तर हजाराची तर पंचावन्न त्यांची लास्ट अपेक्षा आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याचा व्यवहार करू शकता. त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शंभर टक्के भेटेल. तर हा एक बैल एकदम ॲक्टिव्ह बघू शकता, ॲग्रेसिव्ह आहे एकदम जास्त, म्हणजे एकदम ॲक्टिव्ह बघू शकता. ह्याची किंमत त्यांनी साठ ते सत्तर ऐंशी हजार सांगितलेली. तर व्यवहारला बसून तुम्ही कमी जास्त पण करू शकता. एकदम असा ॲक्टिव्ह बैल बघू शकता, नादखुळा आहे.
सोमवारचा आज हा बैल बाजार आहे, त्याच्यामध्ये आपण बैलांचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. बाजार तर कधी कमी जास्त पण होतात, रेट उतरतात वाढतात बैलांचे हे होत असतात. तर आजचा जो बाजारभाव आहे आपण त्याचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केला. इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे हा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल किंवा काय दुसरं पशु बघायचे असतील ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मी त्यांचा इन्फॉर्मेशन व्हिडिओ म्हणून टाकायचा प्रयत्न करेल आणि भेटतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये.